अरे, रस्त्यात विटा. असू दे, मी कशाला उचलू, कोणतरी पडेल.
अरे, रस्त्यात विटा, कोण पडेल, मी काढतो.
अरे, जयची सायकल. हम्म, याची गंमतच करते.
दीदी पडली. दीदी उठ दीदी.
सॉरी जय, मला माफ कर.
ओके दीदी, सॉरी नको बोलू.
चल, आपण आता दोघे विटा उचलूया.
मम्मी काम करताय, मी मोबाईलच बघतो, पुस्तक राहू दे.
अरे जय, तू अभ्यास सोडून मोबाईल बघतोयस? थांब, तुझं मम्मीलाच नाव सांगते. मम्मी, जय बघ, चल अभ्यास सोडून मोबाईल बघतोय.
ते जयला तर ना मी आता सोडणारच नाही. बघू कसं नाही अभ्यास करत. काय ग पार्थवी, तो अभ्यास करते नाही तर काय करते? खोटं सांगतेस का मला? मी सगळी कामं टाकून आले, मूर्ख कुठली.
माझी चुकी होती, माझ्या मुले दीदीला ओरडा खायला लागला. सॉरी दीदी, यापुढे मी असं नाही करणार. मी अभ्यास करणार, मोबाईल नाही बघणार.
हम्म, आता कसं याला म्हणतात शहाणा मुलगा.